मार खात काही पळायलाच लागले.
ए, ए, अर्धम
अरे येत
ओ कोण आहे तुम्ही?
हो,
ओ मागे सरा.
कोण आहे तुम्ही?
थांबा थांबा 2 मिनिटं.
माग सारखा चार हात लांब बोला ना, बाई
नाही माग सारखा म्हणजे
ओ बाईच्या अंगावर कुठं मागं सरका.
माणूस आहे.
बाईच्या तुम्ही काय म्हणले?
शेवंते खाली बस.
काय म्हणले?
कसले पैसे आणि कसली तारीख आणि कसलं काय?
हा मग कोण तारीख दिली तुम्ही?
पाटील 1 लाख रुपये दिले.
हा लाख रुपये इथे मोजून दिलेत.
कोण तारीख दिली? कधी?
दिले
मी दिले, मी सरपंचनी मी दिले
कधी कधी? अहो पण कधी दिले?
कोण तुम्ही सरपंच?
13 तारखेला मागच्या महिन्यातली.
कोणची 13 तारीख? तुम्हाला आज आम्ही पहिल्यांदाच बघतोय, माफ करा आम्हाला.
हो काय
पहिल्यांदा बघतो.
मग
पाटील काय बाई काय बाई त्या कानाखाली
अहो बाई काय उल्लू बनिता काय आम्हाला?
उल्लू पिल्लू नाही
लांब व्हा, लांब लांब.
त्या दिवशी तुम्हाला 1 लाख रुपये दिले ना.
ओ मागं व्हा, मागं.
खोटं बोलताय तुम्ही.
कोण तुम्ही आम्हाला नाही माहिती.
माग सारखा तुम्ही, माग सारखा.
मागं व्हा, मागं व्हा.
माग
कोण?
आज तुम्हाला पहिल्यांदा
ओ
लाख रुपये दिले माग सारखं म्हणजे हा
बघितलंय, आज तुम्हाला पहिल्यांदा बघितलंय आम्ही.
आम्ही कोण तुम्ही माहिती नाही. एवढं बाहेर रुपये येतात
कसलं लाख रुपये?
500 नोटा दिल्या, 500 बंडल
का?
हा
दिले.
काय प्रूफ आहे तुमच्याकडे? 500च्या नोटा दिल्या,
कधी काय बोलताय, काय वाटतंय का तुमच्या? जर तोंड सांभाळून बोला.
कधी
प्रूफ आहे का? प्रूफ आहे का काही तुमच्याकडे?
कधी?
काय प्रूफ आहे का
ए थांब
काय प्रूफ आहे तुमच्याकडे?
तुमच्याकडं?
थांबा थांबा थांबा. प्रूफ काय आहे तुमच्याकडं?
काय प्रूफ आहे?
अरे निधीतून पैसे आणले पांडुरंगान दिले रे.
मग कुठे आहे प्रूफ?
ए थांब, प्रूफ कुठे आहे दाखवा. प्रूफ
म्हणजे तुमचा धंदा आहे का उल्लू बनायचं लोकांना?
धंदा बिंदा म्हणू नका, तोंड
नाही नाही म्हणजे मग
अरे सांग तुला
सांभाळून बोला.
तोंड
तसलं काही
दिवसा ढवळ्याला पड.
सांभाळून म्हणजे, तोंड सांभाळून म्हणजे लाख रुपये घेऊन मग खुशाल नाही म्हणतात.
बोलायचं नाही, धंदा बिंदा तोंड सांभाळून बोलायचं.
लाज वाटते का बाईबर कसं
कवा घेतले लाख रुपये?
अरे
बोलायचं ती?
कवा घेतले?
काय प्रूफ आहे तुमच्याकडं?
कवा घेतले?
का दिले म्हणजे आम्ही दिलेत लाख रुपये, आम्ही तर मोजून त्या दिवशी.
कवा घेतले म्हणजे? कधी दिलेत लाख रुपये?
काय काय दाखवा, दाखवा प्रूफ, दाखवा,
कधी दाखवा दाखवा
प्रूफ दाखवा, प्रूफ प्रूफ दाखवा.
दाखवा प्रूफ,
लाख रुपये कधी दिलेत?
दिला त्या दिवशी मी नव्हता आलो का?
कोण तू ओळखत नाही आम्ही तुला.
ए तिकडे
हा
नाही नाही प्रूफ म्हणजे प्रूफ कुठून द्यायचा?
दाखवा ना.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट पाटील,
कुठे दाखवा प्रूफ?
तुम्हाला निघता येत आहे का इथून? एक चांगल्या साईड मी तुमच्या.
एक मिनिट.
आपण आमचे पैसे
मी नाही दिले पैसे.
तुम्हाला ओळखीत नाही मी,
नाही दिले, नाही दिले. काय का? एक मिनिट.
निघाय.
तुम्हाला एकाला पण ओळखीत नाही ना
पैसे देऊ ओळखीत नाही पैसे.
बाईच्या नादी लागू नका, सारखा साईडला
ओळखीत नाही ना, लांब.
नाही नाही आमचे पैसे पैसे दिले नाही तुम्हाला.
साईडला सारखा. ए थांब एक मिनिट, एक मिनिट.
पैसे अहो
पाटील
ए थांब.
तुम्हालाच पहिल्यांदा बघितलं तर पैशाचा काय
ओ
थांबा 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 थांबा, एक एक जण बोला.
विषय आहे?
झाले काय? तुम्ही लाख रुपये घेतलेत आणि
झालंय काय?
काय प्रॉब्लेम काय?
झालंय काय?
तुम्ही काय प्रॉब्लेम तुम्हाला काय?
तुम्हाला माहित नाही काय झालंय?
तुम्ही कमून येत नाही तर
एक मिनिट. नाही नाही, तुम्हाला माहित नाही काय झालंय?
तुमच्या माणसाला विचारा काय झालंय ते.
आमच्या माणसाला?
हा याला विचारा की याला काय झालं ते
विचारा ना.
कसलं
ए
काय झालंय?
विचारा,
भाई, तुला विचारा ना काय झालंय.
ए ए ए भाडखाऊ इकडे, तू इकडे.
विचारा,
का गेला पळून त्यो?
ह्याला विचारा मग
विचारा ना.
विचारा ना,
काय झाले?
काय झालंय म्हणजे आम्हालाच विचारा.
मला कसं काय विचारतो, मला काय माहिती.
विचारा त्याला, विचारा. ते पळतोय, धरा त्याला, धरा जाऊन.
की
पकडा रे आता का तोंड बघत बसले एकमेकाचे.
बर ते जाऊन द्या, पण
हा
झालं काय ते सांगा आम्हाला.
झालं काय ते सांगा.
तुमच्या माणसाला विचारा.
त्याला धरून आणा, सगळं सांगतो आम्ही. आणा त्याला धरून.
धरून आणा.
त्याला विचारा जाऊन,
हा
तुम्ही सांगा तर काय झालं?
आम्हाला इथं विचारू नका, त्याला
अहो, सांगा तर नेमकं.
ए तू बस.
विचारा.
बर ते जाऊ द्या, वडवळ नका करू. फक्त प्रॉब्लेम असा आहे,
त्याला धरून आणा.
माझे पैसे देऊन मी काय बोलणार आहोत?
पण तो
ओ तुम्ही शांत बसा.
तुम्ही मला शांत राहा.
गेला निघून, ते जाऊ दे मोर, त्याचे काही येड्याच नाही लागत. पण तुम्ही यायला पाहिजे,
हा
बसायचं.
तुम्ही खोटं का बोलतात?
कसले पैसे दिलेत प्रूफ आणा
आवाज नाही करायचा.
1 लाख
दाखवायला.
तुमच्या
रुपये दिले
त्या
माणसाला विचारा आम्ही काय खोटं
सरपंच मी
माणसाला विचारा.
बोलतो.
कागदी व्यवहार केला का तुम्ही? काही केला का कागदी व्यवहार? असे व्यवहार असतील का? लाख रुपये द्यायला झालं सगळं.
तुम्ही कोणती बाई दिसली की पैसे द्या चला ना, आमच्या नाव घेता का?
आ आम्हाला काय माहित नाही काय?
दिले नाही शेवंत पैसे मी.
नाही नाही, शेवंत बाईला नाहीत पैसे दिले
नाही दिले शेवंत चला.
ते पैशाचं काय होईल, ते दिले का नाही
पहिली गोष्ट,
आमचे शेवंत नाही कोणाचे पैसे घेत.
दिले ते बघू, पण ते माणसाला धरून आणा, मग सांगत होतो आम्ही काय.
पहिली
तो गेलाय पळून, मग का आता आमचे लाख रुपये बुडायचे तुम्हाला?
लाख रुपये बुडवायचे नाही, तुम्ही जास्त बोलू नका. त्याला जसं चोपलंय ना
कडे कडे निघा.
हेच शांत बस
तसंच तुम्हाला पण चोपून काढू आम्ही.
आम्हाला
शेवंती पिठवल.
हा
हात लावून दाखव आमच्या नाना.
हा?
बघा बघ लावला
आज काय पाय लावून दाखवू, काय करणार आहेत? हा, काय
हा मी
तुम्हाला काय करायचं?
करणार आहेत?
पोलिसाकडे जाईन बरं का.
पोलीस काय, पोलिसाच्या बापाला बोला.
पोलिसाला फोन लावतो. लेडीज आहे म्हणून रिस्पेक्ट करतोय.
जा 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 जा, पोलिसाची धमक्या नका देऊ आम्हाला.
जा तिकडं, निघा
निघा
हो पाटील, लय दंबाजी झाली राव ही.
निघा निघा, पोलिसाच्या धमक्या नका देऊ आम्हाला.
निघा, रस्ता मोकळा आहे, तुम्हाला निघता येते का मग बघा काय होतंय पुढे.
काय लुटरी बाय आहेत राव हे.
कसा लुटारा बायात राव या.
अरे ऑर्केस्ट्रा नव्हतं राव, हे बंडल होतं काहीतरी.
अय लुटला नाही आम्ही. काय बंडल होत?
निघा तुम्ही, त्याला घेऊन या, मग पुढचं बोलू आपण. जा.
हा पण थोडीफार तरी वाटायला पाहिजे ना. लाख रुपये घेतले निघता येते का म्हणजे?
ओ तुम्हाला निघता येतंय का? मोकळं भांडण वाढवू नका.
बाई माणसाच्या अंगावर
लाख
नाही काय ना
नाही नाही, पैसे
रुपये घेतले थोबाड
निघता
द्या,
घेऊन आणि पैसे द्या ना आमचे.
येतंय का? तुम्ही जास्त बोलू नका,
पैसे द्या आमचे.
इथे काय फुकट येते काय लाख रुपये?
हा
आम्हाला माहित नाही, तुमच्या माणसाला विचारा जाऊन.
माणसाला कोणच्या विचारा?
ते
तुम्ही निघा,
पहिले पैसे.
पळून गेलेलं पळ कुठं.
ते काय पळून 3 लाख रुपये दिले ते काय तुम्हाला?
एक मिनिट,
हा
मग किती दिल ते?
एक मिनिट थांबा. पोलिसांना बोलवताना बाई माणसाच्या अंगावर धावून येतात ना,
करू का पोलिसाला फोन मग?
हा
म्हणून तुमच्यावरच गुन्हा
आम्हीच कंप्लेंट करतो.
हा करा गुन्हा दाखल.
दाखल करू.
हा करतो करतो, निघा.
हा मग निघताय
लाजा नाही वाटत लाख लाख रुपये घेऊन थोबाड घेऊन
तुम्हाला लाज वाटते का बाईला कसं
ना तुम्ही, लाज
काय करा तुम्ही हात?
बोलायचं?
आमच्या लाजा करणार तुम्ही कोण?
हा
नाही नाही, लाख लाख रुपये घेऊन लाख.
हो.
ऍक्शन.
अरे भाड खाऊ दे.
अरे थांबा, मुतू द्या.
अरे याचं मुतायचं बंद करा. थांब दोन मिनिट थांब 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 आण नका त्याला विचारू दे आधभर.
काय आलं काय आलं
थांबा थांब.
इकडे इकडे रस्त्याला इकडे.
रस्त्याला नाही, रस्ते इथंच इथंच बघ.
पण झालं काय, झालं काय?
तू त्या बायांना काय मानला?
काय म्हणलं? कोणत्या त्या बायला?
त्या बायांना काय आलं
मी कुठं काय म्हणलो?
मग त्यांनी कमून लाख रुपये बुडवले आम्हाला हाकून दिलं.
मला काय माहित तुम्ही काहीतरी केलं असं.
अरे बाड खाऊ ते म्हणते त्याला इथं आणा तेव्हा आम्ही तुमचे लाख रुपये देतो.
मी काहीच नाही केलं.
अहो, लाख रुपये जाऊ दे, ते ऑर्केस्ट्रा गेला आणि पुरी पण गेले.
काय धरलं होतं तुला?
मी कुठं काय केलं त्यांना? त्यांना काहीच नाही म्हणलं मी. तुमचा तर कार्यक्रम चांगला आहे.
खरं सांग, खरं सांग, काय धरलं?
थांब थांब, त्याचा हात सोडा, त्याचा हात सोडा. तू काय म्हणला त्यांना?
मी म्हणलं की कार्यक्रम चांगला आहे आणि मस्त डान्स करा.
हा
आणि फक्त असं गेलो
हा
कसं?
असं गेलो आणि असं झेंडूचा असं धरलं.
अरे तुझ्या आईचं येणं जाऊन ते मला तुला अक्कल आहे का काही? काय धरायची गरज होती का भाड खाऊ?
काय मला लाख गेले, ऑर्केस्ट्रा कॅन्सल झाला.
मी पैसे पैसे देत होतो ना,
आणि आमचं झेंडू पण गेली.
हा
पैसे देत होतो मी.
पैसे
हात धरायची काय
पैसे देत होता,
जाऊ दे, पण
गरज होती का?
पैसे देत होता, गेली ना पण आता ती काय घंटा घ्यायचा का त्यांचा?
शेवंता गेली ना माई.
मग मला काय माहित मग माझ्यामुळे झालं म्हणून एवढं.
आता तू भाडखाऊ वावर इकून पैसे लाख रुपये बाकी सांगू नको.
कसले कसले माय.
मग तुझ्या बायांच्या गावात लागला होता झकमार, याच्या मागे लागला होता का भाडे?
मग तुम्ही मला घेऊन जायचं ना, मग मी कशाला धरला असतो? मग माझ्यामुळे पैसे गेलेले
काय काय?
कोणाला कोणाला घेऊन जायचं?
मला मला
कोणाला तुला कोणाला घेऊन जायचं? तुला म्हणत होतो त्या बाया पैसे जाऊ नको झक मारायला.
मग ते
काय माल होते राव ते असं कसं
शेतून गेली राव एवढं.
अरे महिना महिना झाला मी त्या शेवंताबाई झोप नाही लाग गेली.
काय सांगायचं तुला?
हा
मला मला बी ते रसवंतीबाई ते
लाख गेले तेडे.
काय
अरे रसवंती नाही रे तुझ्या आईचं येडत आहे मला ना.
शेवंताबाईचाच हात धरायचा होता.
हे पण मारलंय खाल्ला राव आम्ही.
पाटील, अरे लाख ज्याच्यासाठी दिले त्याच्यावर डोळायचा.
त्यामुळे मोकार मार खाल्ला माहितीये का?
हे पण मार
तुम्हाला माहिती का
हा
खाता खाता तुम्ही एक आठवलं का तुम्हाला?
काय?
हात लय मऊ होता.
पुढे बी हात लागत होता.
अयो तुमच्या आधी मी मार खाल्लाय,
अहो इथं आपल्या ऑर्केस्ट्रा कॅन्सल.
तो मार खाल्ला,
तुमच्या आधी मी खाल्लाय, म्हणून पळून आलो मी.
तो मार खाल्ला का त्यांचा भाड खाऊ.
हा.
आता कसं?
आता कसं कबूल झालं? कसं कबूल झालं? आता कसं कबूल झालं? नाही, आता कसं कबूल झालं?
इतकं वेळ काय होतं?
आता कसं कबूल झालं? इतक्या वेळ का नाही कबूल झाला?
तुम्ही
मग
इतकं
मग मी
सगळं तुला मोर राडा झाला
वेळ काय होतं?
अरे भाडं तो मार बसला ना कुत्र्या, बायांचा मार खायची पळेली आम्हाला पैसे देऊन,
तेवढा. तो आलाय पळून.
हे बघ इथं काय वर उठलं बघ.
बघितलं का?
मी बी देतो ना पैसे मग. काय हात धरायची काय गरज होती का?
मग तू पैसे देत होता, कवा देत होता?
हात धरायचे त्याच्यानंतरचे पैसे.
अरे तू हातदाराचे पैसे तुला लाज वाटते का भाड्या? अरे बाय हल्ल आम्हाला मार खायची पळाली तू, लय कुठलं आहे आम्हाला नको नको.
मला बी आणलं त्याच्यामुळे तुम्ही मला म्हणले ना बोल नको.
तू बिगर पैशाचा खाल्ला, मी लाख रुपये देऊन मऊ होऊन आलो तिथं.
तुमचं सगळ्यांचं जाऊ दे, ऑर्केस्ट्रा कॅन्सल झाला.
ए माय माय येते ना, अरे माय येते, माय टिंगराचा चटा निघाला,
काय मार मार करीत राव. ते आहे.
मला पाळता येईना पडलो.
लय फाटका पडलाय काठीचा.
गेला भाऊ गावातल्या पाटलाची गेली आता तो.
फक्त एक मला आनंद,
पाटलाची गेली, सरपंचाची गेली.
एक मला आनंद मिळाला फक्त, मग असा हात लागला आईची गाठ, पैसे जाऊ दे गेले ते गेले, मजा वाटली तिकडे.
अहो तुम्हाला असं शोभत नाही बोलायला.
तसं नाही तर
येत आईची शोभत नाही म्हणजे
तुमचं तरी तसा हात लागला, पण ती जेव्हा मारा लागली मी असं टाक.
तो येडे का रे आईच्या गावात गेला भाऊ.
तुमचं तर काही नाही, मला तिघांनी मिळून धरला होता.
काय
बाळकामुळेच आपले लाख रुपये गेले.
तुला आवाज
मग आता तुमचं तुम्ही असं सांगत राहा, मग मी माझं नको सांगायला.
एक एक गोष्ट कबूल.
मग त्यामुळे झाले सगळे.
अक्षय तुला माहिती का, आम्ही मी तर गेल्याबरोबर आहे ना, गेल्याबरोबर मी अशी बायाला मिटिंग मारली, बाई उद्या कार्यक्रम येता का?
मला वाटतं अजून हाणले, अजून कबूल होऊन काय.
काय सांगत तुला, सरपंच तर पार पाय धरतोय. अरे कशाला धरतो म्हणलं येड्या, हानते त्या बाया. तू तो काय केलं?
अरे तिघ सारखीच आहे.
मला ना खरं म्हणजे ना मी डायरेक्ट पप्पीच घेणार होतो.
तुझी काय पडवा याच्यावाला एक एक कबूल होतो हे बाडकाव, पाच पाच दोन दोन मिनिटाला.
मी कुठं काय केलेलं?
यांनी सगळे राडे केले तर लाख रुपये बी बुडाले आणि सगळं वाटोळं झालं याच्यामुळेच झाले.
माझ्यामुळे नाही झालं, मी काही नाही केलं, मी फक्त बाईकडे बघ
आणि याला आता जाताना सोडून द्यायचं इथंच, पाय पाय येईन, अजिबात सांगणार नाही याच्याला.
कमून नाही मग गाडी
परत नाही, चल बायांकडे परत, त्यांची
अहो ओ ऐका ना,
नको बायांकडे
माफी माग, मग बाया येत्या.
तो काय केलं, पप्पी घेतली.
घ्यायची होती मला, नाही घेऊन दिली त्यांनी.
बर येड्या बाकाच्या मध्ये तिचं असं गोड उचकून बघितलेलं आहे गोरी बाई.
तुला काय अक्कल आहे का भावळाटा?
नाही मी एवढंच केलं, त्याच्या पुढे काही नाही केलं.
अरे येड्या त्या बाया नाचणाऱ्या नव्हत्याच, त्या लुटणाऱ्या होत्या.
मग मग आता हे तुमची चुकी आहे, मग तुम्हाला आणलं पाहिजे.
आता ते लाख रुपये कसे बा काढायचे?
चल त्यांच्या हिसकून घेऊ पाहिजे, परत मारते ना त्या.
चल तू चल, तू चल तिथं, तू चल तिथं, मारू नाही तर काय हो, तू चल तिथं,
चल चला
चल.
चल तू चल,
मला सोडून
काय हो, तू चल ग. काचा काचा.
नाही.
इकडं कुठं चालले?
अरे या बाळकावने ते बा आम्ही तो ऑर्केस्ट्रा ठर
शेवंताबाईंच्या दांडकी घेऊन येऊ राहिल्या तुम्हाला.
तो आईच्या गावात गेले. थांबा थांबा थांबा, कुठे कुठे येता मग?
माग येऊ राहिल्या.
इकडून काय इकडून?